हाय मित्रांनो आणि मैत्रिणींनो, सगळ्यांना गुड मॉर्निंग आणि शुभ सकाळ. शुभ सकाळ झाली 12, 12:30ला. आता शिक मी व्हिडिओ काढतोय. पाणी साचलं होतं तालीच्या कडेने असं चौक आहे इकडं, या वड्याला काढून दिले. रोपात साचलं होतं पाणी, पण नियोजन ओके झालंय, काटा काय अडचण नाही. आता मी सध्या चालू आहे चप्पल घेऊन घरी. आज काय बाया लागवडीला आल्या नाही मित्रांनो, पाऊस लय झाला, ढगफुटी झाली. आमच्या शेजारच्या कुर्टी गावात पाणी शिरले पण. आणि रात्री हो काय नळीवून पाणी पडत होतं. हो का, हो का, हे नळीवून वरनं लय पाऊस झालाय भयंकर. आणि सकाळ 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 धरणं मी हीच नियोजन करतोय मित्रांनो, पाण्याचंच लावायचं. लय पाणी होतं, काय सांगायचे तुम्हाला राहणार. मग व्हिडिओ काढाय काय लय लवकर सवड गवली नाही, म्हणलं काढावं आता तरी. सकाळपासून त्याच कामात होतो. पाणी पार झिरो झालं आता लेवल, थोडं राहिले उगं खाल्ल्या कडेला उगं नॉर्मल आहे. ती बी वाहतंय आता, अजून एका तासात ओके होऊन जाईन, काय अडचण नाही. ऊन बी लागले पडायला, मस्तपैकी घाम घाम झालाय माझा तर काय सांग. आणि रोपाचं तो तहच पडलंय तिकडे, सगळं नियोजन असं आहे. ती दांडाला बघून झालं, थोडं राहिले आता. आलो म्हणलं आता घरी जावा जरा बसाव खनीभर. व्हिडिओ काढा उशीर झाला मला, पाण्यामुळे पाणी लावायला लागलं ना. काय सांगता येतं, आला तरी आता काय पाणी काढून दिलं, आता काय टेन्शन नाही जरा. हा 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 वहिनी म्हणतात आता नाही पाऊस यायचा, काय सांगता येत नाही पावसाच. असं ऊन पडल्या जरा बरं वाटतंय, जीवाला आईट वाटलं. अरे पाणी कुंकून बी वाहतंय, काय सांगायचं ते. लय अवघड कंडिशन झाली मित्रांनो. आणि जेवून गेलतो हो लगेच, भाकर खाऊन गेलतो, भाकर खाली लगेच गेलो माघारी. तुम्ही आलता आम्ही तिथंच होतो कोपऱ्यावर. हा नाही तुम्ही लय पाय उचलीत होता, मी म्हणलं पडताय काय काय नो, कडे कडे जायचं असतंय. अनुभवला आणा सांगायचं सकाळ सकाळ नाही तर गाडी एखादा बारा.
तेवढं झालंय अहो. गाडी जायला वाट नाही अहो, काय रस्त्याने पाणी वाहतंय अहो. दिसलं का हो? पहाटे झालं 4 वाजता. बेकार झालं म्हणून. आणि असं आहे आज आणखी आताशी घरातनं बाहेर निघाले तो का गेली घरात दोघे. पाय बाग कसलं झाले तो. आणि मित्रांनो, मस्तपैकी झालंय सगळं कटाकटमध्ये. आणि आलोय आता इथं. काय सगळंच राहिलंय, रील बी राहिले आणि व्हिडिओ बी सगळं झाकापाकाच. पाणीच कुंकड बी आता काही तर अन्नाच्या तुरीत तुम्हाला दाखवा पाणी. सध्या नितीन रावच्या तुरीत पाणी, सगळ्यांच्या रानात पाणी. सकाळी लय होतं, आता हो का दिसलं का अन्नाच्या तुरीत आहे. तिकडं आता तिथनं जाय नका पडेन मी चिखलात. तिकडे पाणी आता हे नितीन रावच्या रानातलं आमच्या पाणी वाहतंय भरपूर प्रमाणात. झालंय मित्रांनो असं काय सांगावं. आज काय सगळं लागवड फिगवड कॅन्सल आहे. आणि आज सकाळ धरणं तिकडंच होतो, काय सुचलं नाही कामाचं, त्यामुळे तर व्हिडिओ काय करतो. चाललोय घराकडे, शेण आणि भरपूर पडले, शेण टाकायचे मला तर अजून शेण टाकायचे, काय करावं. आमच्या भैया शेटच्या बी एका साऱ्यात आहे पाणी, तो बघायचं हो का दिसलं का? तेव्हा ते साऱ्यात राहिले, जरा खड्याचं सार आहे त्यात राहिले, बाकीच्यातलं आटून गेलं. बाकीचं सकाळी पाणी होते सगळ्या साऱ्यांनी, आता आटून गेलंय ते. आता ऊन पडतंय मस्तपैकी, काय अडचण नाही. खटाखट टाकाटकमध्ये हाय असं नियोजन मित्रांनो. थोडं लेट आहे पण थेट आहे, असू द्या, काय अडचण नाही. आणि हो का असं झालं तसं ढगारा निघायचं ते आज. आज पाऊस येतोय का नाही काय माहीत नाही, काय गॅरंटी नाही, कधी बी येऊ शकतो, ते चालू होऊ शकतो. हो का इथं बी खड्ड्यात आहे थोडं पाणी लागले आता उन्हाने आटायला हळूहळू सगळं पूर्वपदावर यायला लागले. हो का ही वाडा वाहत नव्हता, काही वाडा सुद्धा व्हायला लागला खाल्ला वाटप असला. हो का बघा किती शेण आहे पडलंय सगळा राडा दिसला का तुम्हाला? असला राडा आहे माझ्या मागं. हे आहे नियोजन सकाळचं आमचं कामाचं. मी आंघोळच 9, 9:30, 10च्या आसपास केली, पण आता आलोय रानातनं 12:30च्या आसपास आणि म्हणलं काढा व्हिडिओ. हो कसं निवाळ चंग पाणी वाहतंय.
काय नाही, आबा गेल्यात गुरं घेऊन, मम्मी आहे घरात बसली. चिखलाचं काय कुठं फिरायला जमतंय काय तर, असं झालंय. आणि बघू आता मित्रांनो कसं घडतंय कसं नाही व्हिडिओचं संध्याकाळचं बघू आता. नाही पाऊस आला तर, पाऊस नाही आला तर तुम्हाला दावीन सगळ्या रानात जाईन, एक फेरफटका मारीन मस्तपैकी आंबे पुतवर, तुम्हाला दावीन कुठं कुठं काय काय झालंय ते. आता सध्या तर काय विषय नाही, आता सध्या कुठं काय नाही. मी आता तिकडूनच आलोय, पण इथं डीपीपासून आलोय, लय लांब नव्हतं. तिकडून जाऊन यायचं म्हणलं लय राडा होईल. बघू आता काय विषय आहे ते. कोंबड्या सोडल्या तर तुम्हाला बघायच्या कोंबड्या. हो, किती पळापळी करतात हो. त्यांना खाया नाही काय. मम्मी, कोंबड्या सोडल्या तर खाया टाकी नाही तर पळापळी करतात ते, दुसरं काय नाही मित्रांनो. फोकस करते तो चावते त्या कम्यात. लय अवघड आहे म्हणे, काय सांगा. मीच घेऊन टाकतो खायला, कोण नसतं येत. आव, असं झालाय विषय खोल. येतो मग बरं खायला. तसलं खराब धान्य आणलंय थोडं, ती टाकतोय, बाकीचं नाही काय विषय टॉपचा. बघायचं का तुम्हाला धान्य? हो का? तांदूळ गहू मिक्स धान्य. अहो लयबार बघा हो. कसं आहे लयबार? टाकले खाय. हो का बघा कसं काय हाणतं ते दाबून. खात्यात आहे मित्रांनो कोंबड्या मस्तपैकी. हो. गोणी फाडली वाटतं कोंबडीने तिथं तुच्या मारून मारून खाल्ल्या साईडला. आणि मी जातो तिकडं रोडवर आता खाली, मला बी काम आहे थोड्या वेळाने मित्रांनो, व्हिडिओ टाकतो. मला बी शेण आणि तीन काढायचे. अहो गुरु गेलेत आताच जस्ट नावमध्ये, आणि त्यामुळं आहे काम माझ्या मागे बी भरपूर.
ऊन तर आरसा चमकले आणि चमकते काय नाही, पण हाय विषय सगळाच हळूहळू हळूहळू. आलो काम करून एक चलत चलत काम केलं, कोंबड्यांना खायला टाका चलत चलत. असे धंदे करावं लागते मित्रांनो, चलत चलत. काय नाही, घ्या समजून. आणि मित्रांनो, ह्या गोष्टीवर मी करतो व्हिडिओ एंड असं मला वाटायला लागले. करा व्हिडिओ एंड, कारण की का माहिती का, भरपूर चपा चपा ऊन लागते हो. आणि सगळा स्टॉक बी आता डाऊन झाला आहे सकाळ धरणं. हो, शरीराचा काम करून करून जरा थकवा आले झाला आहे थोडा. भेटू सायंकाळच्या भागात नव्या जोशमध्ये. नाही पाऊस आला तर रानात, पाऊस आला तर घरी. चला, रामकृष्ण हरी, बाय बाय.